पण माझा प्रश्न असा आहे, अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्तानं
नाही, आपल्याला अंतिम आठवडा प्रस्ताव याच्यावरती राईट टू रिप्लाय ज्या विरोधी पक्ष नेते मान्य, परत चर्चा होईल मग ही, असं कसं करता येईल? चर्चेला उत्तर दिलं ना, सभागृह नेत्यांनी उत्तर दिलेलं आहे. सभागृहाला उत्तर दिलंय, नियमानुसार राईट टू रिप्लाय विरोधी पक्ष नेत्यांनी मांडलेला आहे. आता त्यानंतर सभागृह नेते बोलतील. आता परत पुन्हा चर्चेला कशी सुरुवात करता येईल? शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे आणि आपल्याला परत संविधानावरती बोलायचं आहे, असं कसं करता येईल? संविधानावरती चर्चा आहे, परत सभागृह नेत्यांना उत्तर द्यायचे त्याच्यावरती. आता आपण बोलायचं म्हणता परत भाई जगताप आहेत, परत शशिकांत शिंदे आहेत, असं करता येणार नाहीये. म्हणून विरोधी पक्ष नेता हा विरोधी पक्ष नेत्याचा नेता आणि प्रस्ताव त्यांनी मांडलेला आहे. मला वाटतं
माननीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी उत्तर दिलं, त्यांनी काय उत्तर दिलं त्याच्यावर मी जात नाही, पण प्रश्न महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागासाठी काय केलं त्याचं उत्तर नाही आहे. हा ग्रामीण भाग वगळला आहे का तुम्ही? जे नाही अध्यक्षपद सगळं जे चाललेलं आहे ते शहरी भागांसाठी चाललेलं आहे. काय तुम्ही साधा जळगाव जिल्हा असेल, नंदुरबार असेल, आदिवासी असेल, आमच्या उत्तर महाराष्ट्राचा उल्लेख नाही. या ठिकाणी मराठवाड्यातला अनुशेष आहे, विदर्भाचा अनुशेष, त्याचा काही नाही आहे. वस्त्रोद्योगाच्या संदर्भामध्ये काही नाही आहे. अध्यक्ष महोदयाचा प्रश्न विचारले की भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना का संरक्षण देतात तुम्ही? मी तुम्हाला सांगितले उदाहरण या ठिकाणी तो सोनवणे नावाचा 15-15 वर्ष एका ठिकाणी उभा राहतो अधीक्षक अभियंता, 18 एकूण 9 विभागीय चौकशा त्याच्या बदली केली, पण 4 सोडू दिला नाही. म्हणजे काय उपयोग आहे त्याचा? एकाच ठिकाणी 2-4 ठेवायचे, त्या ठिकाणी सस्पेंड म्हणून तुमच्या फाईलवर येतं आणि तुम्ही बदलीची शिफारस करता. मला वाटतं की महाराष्ट्राला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातनं ज्या काही योजना होत्या पाणीपुरवठ्याच्या असतील, कर्जमाफीच्या संदर्भात का धोरण घेत नाही, करू करू मग काय निवडणुकीच्या कालखंडात काय नाही म्हटलं की आम्ही 5 वर्षात केव्हा तरी करू. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही तातडीनं झाली पाहिजे, यासाठी तुम्ही काय केलं? करणार म्हणताय माहिती आहे आम्हाला, करणार केव्हा करणार? शेतकरी वाट पाहतोय, आत्महत्या करतात, त्याच्यासाठी एक शब्द शेतकऱ्याचा वापरला नाही. अंतिम आठवडा प्रस्तावाच्या संदर्भात एक शब्द शेतकऱ्याविषयी तुम्ही बोलू नये. आत्ता कुठल्याही दिलं द्या ना कर्जमाफी त्याच्या संदर्भामधली शेतकरी आत्महत्या करतो त्याच्यावर काय बोलले? कुपोषणावर कुठला अधिवेशनचा बोलले तुम्ही? मागासवर्गीयांच्या अन्यायावर कुठला विषय बोलला? जे आम्ही मांडले त्याचे उत्तर पाहिजेत ना, आणि हे उत्तर अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय तुमच्याकडनं.
माननीय सभागृह नेते, आपल्याला बोलायचं.
नाथाभाऊंनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे या ठिकाणी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या, आता शेतकरी काय शहरी भागात असतात, ग्रामीण भागात असतात. 45,000 कोटी रुपये आपण खर्च केले त्याच्यावर. सिंचन प्रकल्प जळगावला काय उत्तर महाराष्ट्राला वगळणार आहे मी? अनारपार घेतलाय. आणि नाथाभाऊ, कर्जमाफीचं मी मगाशी पहिल्या भाषणात पहिलंच काय म्हणालो, ज्या आम्ही योजना जाहीर केल्या, जो आम्ही वचननामा केलेला आहे तो पूर्ण करणार. मग त्यात सगळं आलं. आणि कधी करणार म्हणजे करणार ना. आता बघा, लाडकी बहीण योजना चालू आहे, बंद केली का? जशी आर्थिक ताकद वाढेल तसेच पैसे वाढतील. शेतकऱ्यांना जे कर्जमाफीचा विषय आहे तो देखील आम्ही असं म्हणालो मी, प्रिंटिंग मिस्टेक नाही करणार आमचं सरकार, बिलकुल देणार. आणि म्हणून आपल्याला आपण ते सोनावण्याचा काय विषय आपण सांगितला, तो सोनावण्याच्या बाबतीमध्ये मी पर्सनली लक्ष घालतो. सोनावण्याच्या मग त्याचा नाथाभाऊ मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतो आणि जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करतो. आणि तुम्ही आदिवासी विकास विभागाने शासकीय आश्रमशाही विद्यार्थ्याला गणवेश हे केलंय, त्याच्या बाबतीमध्ये देखील उत्तर माझ्याकडे आहे. यामध्ये आपण ग्रामीण भागाचा विषय जो काढलेला आहे, ग्रामीण भाग आणि शहरी भाग यामध्ये आम्ही कधी सरकार दुजाभाव करणार नाही, कारण ग्रामीण भागातले आमदार शहरी भागापेक्षा जास्ती आहेत, त्यामुळे ग्रामीण भागावर दुर्लक्ष सरकार बिलकुल करणार नाही याचा विश्वास आपण ठेवा. अंबादासजी, तुम्ही म्हणालात की मगाशी कुठलं ते रूफटॉप हॉटेल आणि त्याच्यामध्ये काही प्रश्न टाकले होते एक्साईजचे, ते सगळं उत्तर आहे माझ्याकडे एकदम, ते तुम्हाला मी पाठवतो. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण या ठिकाणी गुन्हा अन्वेषण विभागाकडे चौकशी सोपवलेली आहे. आंदोलकांवर जास्तीच्या बळाचा वापर केल्यावर एक पोलीस उपनिरीक्षक निलंबित झाला आहे, 3 पोलीस अंमलदारांना निलंबित केलेला आहे, त्यांची विभागीय चौकशी सुरू आहे आणि जे कोणी अंतिम चौकशीत दोषी आढळतील त्यांना सोडणार नाही. अजून काय तुम्हाला पाहिजे? हा काय करायचं भगवती हॉस्पिटल? भगवत ते तपासून घेतो, त्याची पडताळणी करू. जे लोकांच्या भल्याचं आहे, ते आम्ही करणार. तुम्हाला मी मुख्यमंत्री असताना माहीत आहे, केएम हॉस्पिटलमध्ये मी स्वतः गेलो होतो, केएम हॉस्पिटलचा दौरा केला, सरप्राईज व्हिजिट केली सभापती महोदय, आणि त्या ठिकाणी 4-5 वॉर्ड बंद होते. ते माझ्या लक्षात आल्यानंतर ते वॉर्ड तात्काळ चालू झाले. आपल्याला माहीत आहे 6 वॉर्ड बंद होते, आज तिथं सुरू केले. काही लोक माझ्याकडे आले, म्हणाले आम्हाला औषधाचा प्रॉब्लेम आहे, औषध खरेदी करताना आम्हाला आमच्याकडे पैसे नाहीत, तर आपण त्याच्यावर पण झिरो प्रिस्क्रिप्शन योजना, औषधं मोफत मिळाली पाहिजे असा देखील निर्णय घेतलाय आपण. त्याची देखील अंमलबजावणी होईल. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आरोग्याचा आपण केला आणि यामध्ये संपूर्ण शहरात, राज्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना नाथाभाऊ केला आपण. आणि म्हणून 1.5 लाखाची ग्रामीण भागाची, म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांना, सगळ्याच लोकांना एकही माणूस सुटणार नाही, 1.5 लाखाची योजना महात्मा ज्योतिबा फुले 5 लाख आपण केली. त्याच्यात क्रायटेरिया वगैरे काही ठेवला नाही, जेवढी जनता त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. आणि त्यामुळे आरोग्य, शिक्षण, इथं शिक्षण मॉडेल स्कूल आपण त्याच्यावर करतोय, स्मार्ट PHC करतोय. सरकार खूप काम करतंय. नाथाभाऊने एकदा दादाजी ते नाशिकच्या हिवाळी शाळेत घेऊन जा, त्या हिवाळी शाळेमध्ये जिल्हा परिषदची शाळा आहे, आदिवासी शिक्षक किशोर गावित नावाचा शिक्षक आणि केशव गावित, आणि तो तिथं ती मुलं नाथाभाऊ दोन्ही हाताने लिहितात एकाच वेळेस, एका हाताने मराठी, एका हाताने इंग्लिश.
टेबल केलं, टेबल झालं ना,
अजब आहे. 33 1330 पर्यंत पाढे वाचतात, 1 ते 100 कलम जे आहेत शशिकांतजी तोंड पाठ आहेत त्यांच्या.
टेबल झालं.
कोण? जिल्हा परिषदची शाळा आहे. त्यामुळे यामध्ये आपल्याला शाळेला आपण प्रोत्साहन देतोय, शाळेच्या शिक्षणाचा दर्जा वाढवतोय. ग्रामीण भागातल्या आश्रमशाळा आहेत, जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, त्यांचा शैक्षणिक जो दर्जा आहे तो उंचावण्याचं काम करतोय. आणि म्हणून दादाजी भुसे तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. तुम्ही हे सगळे असे म्हणजे डेडिकेटेड डिवोशन. आणि अरे बाबा शशिकांतजी ते आता एकदम त्यांना सांगितलंय पूर्ण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा, आम्हाला एकदम डेडिकेशन डिवोशन पाहिजे. आणि ते जे शिक्षक आहेत गावीत सारखे, असे गावीत सारखे 1000 लोकांची टीम ते बनवतायत ते आयडॉल बँक, आणि मग ते शिक्षकांना देखील त्याला ट्रेनिंग देणार. गोगावलेंचा तुम्हाला कोण गोगावले? भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी योजना फलोत्पादन आहे. तुम्ही सगळे 25-15 25-15च्या मागे लागता. अरे त्यांच्याकडे एवढ्या योजना आहेत, पानंद रस्ते, अंतर्गत रस्ते, विहिरी आणि शेततळे, 264 योजना आहेत.
आणि गोगावलेला छोटासा कमी समजू नका आणि हलक्यात घेऊ नका. आणि म्हणून सर्व सात गावामधला विकास, गावातला नाथाभाऊ तुमचे पण काय प्रस्ताव असतील ते इमिजिएट द्या ताबडतोब, आणि गावाचा विकास करण्याची योजना त्यांच्याकडे आहे, त्यामुळे बिलकुल चिंता करू नका. सभापती महोदय, ज्यांची काही उत्तरं राहिली असतील तर त्यांनाही मी लेखी त्यांच्याकडे त्यांना अपेक्षित आहे ते देऊ आणि कारवाई देखील आपण त्यांना जी अपेक्षित आहे ती करू.